महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संस्थापक असलेल्या भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून देशभरात धम्मकार्य गतीने विस्तारत आहे. या संस्थेच्या उत्तर रायगड विभाग अंतर्गत पेण तालुक्याच्या वतीने तालुकाध्यक्ष चंद्रकांत सोनावणे व सर्व पदाधिकारी यांच्या संकल्पनेतून पेण येथे प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून पुरस्कार सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. आंबेडकरी बहुजन धम्म चळवळीत झोकून देऊन अविरतपणे उल्लेखनीय कार्य करणारे रायगड जिल्ह्यातील धम्मप्रसारक, प्रचारक, बौद्धाचार्य, सक्रिय आंबेडकरी कार्यकर्ते, गुणवंतांचा रायगड समाजभूषण पुरस्काराने सन्मान करण्यात आला. पुरस्काराने प्रेरणा मिळते आणि प्रेरणेने राष्ट्र घडते, या उदात्त हेतूने सन्मान पुरस्कार सोहळा घेण्यात आला. दरवर्षी प्रजासत्ताक दिनी हा कार्यक्रम घेण्यात येईल, अशी ग्वाही चंद्रकांत सोनावणे यांनी दिली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित संस्थेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष भिकाजी कांबळे म्हणाले की, भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या 35 जिल्ह्यात आणि 24 राज्यात धम्माचे कार्य सुरू आहे. भीमराव आंबेडकर पायाला भिंगरी लावून धम्म प्रचार प्रसार करीत आहेत. धम्म प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचला पाहिजे. गाव तिथे बौद्धाचार्य, घर तिथे समता सैनिक दलाचे सैनिक, गाव तेथे भारतीय बौद्ध महासभेची शाखा हा उपक्रम घेऊन सर्व संस्थेचे कार्यकर्ते कामाला लागले आहेत. 2025मध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने 10 करोड बहुजन समाजाला बौद्ध धम्माची दीक्षा द्यायची आहे, असा संकल्प भीमराव आंबेडकर यांनी केला आहे. ती संकल्पपूर्ती आपल्याला करायची आहे. धम्मसंस्था हा संस्कारक्षम मानसिक घडवण्याचा कारखाना आहे. 2024 वर्ष राजकीयदृष्ट्या महत्त्वाचे असून आपण सर्वांनी डोळ्यात अंजन घालून जागरूक व दक्ष राहून परिवर्तनवादी विचारांचे उमेदवार सत्तेत पाठवूया. डॉक्टर बाबासाहेबांच्या राजघराण्याच्या आदेशाचे पालन करून भारतीय बौद्ध महासभेचे काम धम्म घराघरात पोहोचवण्याचे काम करूया, असे आवाहन कांबळे यांनी केले. या कार्यक्रमास भारतीय बौद्ध महासभेचे सर्व शाखांचे पदाधिकारी, बौद्धाचार्य, माजी श्रामणेर, केंद्रीय शिक्षक, शिक्षिका, समता सैनिक आणि सन्मानार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रथम जय भीम सर्वांना. आज 26 जानेवारी आहे, प्रजासत्ताक दिन. च्या सर्व भारतीयांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी आजचा जो कार्यक्रम आहे, पेण तालुक्याच्या वतीने अतिशय भव्य दिव्य असा जो कार्यक्रम आहे, रायगड भूषण पुरस्कार सर्व बौद्धाचार्य आणि जे काय मान्यवर आहेत त्यांचा या ठिकाणी पुरस्कार देऊन या ठिकाणी सत्कार केलेला आहे. या ठिकाणी उपस्थित असणारे पेण तालुक्याचे सन्माननीय अध्यक्ष चंद्रकांत सोनवणे साहेब यांच्या माध्यमातून या तालुक्याच्या वतीने हा पुरस्कार होता. या पुरस्कारासाठी प्रामुख्याने उपस्थिती महाराष्ट्राचे सन्माननीय सरचिटणीस आदरणीय सुशील वाघमारे, महाराष्ट्राचे कोषाध्यक्ष विजय कांबळे, त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या सचिव महिला विभागाच्या संपदा चव्हाण, रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष गायकवाड आणि सर्व पेण तालुक्याचे सर्व कार्यकर्ते, खऱ्या अर्थाने आजचा कार्यक्रम खरोखरच अतिशय आनंदाचा असा कार्यक्रम होता. हा प्रत्येक तालुक्याने या पेण तालुक्याचा आदर्श घेऊन अशा पद्धतीचे कार्यक्रम घेणं महत्त्वाचं आहे, कारण संस्थेने जे बौद्धाचार्य घडवलेले आहेत ते बौद्धाचार्य घडवत असताना धम्माचा प्रसार आणि प्रचार करण्याचं काम या ठिकाणी करीत असताना अनेक आनंद अडचणीला तोंड देऊन ते बौद्धाचार्य म्हणून या ठिकाणी काम करतायत आणि त्यांचा या ठिकाणी मान सन्मान एक चांगल्या पद्धतीचा झालेला आहे. ते यापुढे देखील अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करतील आणि धम्माचा प्रसार प्रचार करतील. या ठिकाणी धम्मसंस्था खऱ्या अर्थाने वाढवण्यासाठी संस्थेच्या राष्ट्रीय अध्यक्षा आणि आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी कामकाज चालू असताना आता राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव आंबेडकर झालेले आहेत. त्यांच्या माध्यमातून धम्माचा प्रसार आणि प्रचार महाराष्ट्राच्या 35 जिल्ह्यांमध्ये, 35 जिल्ह्याचे आपण 57 जिल्हे केलेले आहेत आणि 24 राज्यांमध्ये धम्माचं कार्य चालू आहे. भीमरावसाहेब आंबेडकर आज खऱ्या अर्थाने पायाला भिंगरी बांधून या ठिकाणी धम्माचा प्रसार प्रचार काम करतायत आणि हे काम करीत असताना धम्म प्रत्येक घराघरामध्ये पोचला पाहिजे या उद्देशाने या ठिकाणी संस्थेचा जो संकल्प आहे, गाव तिथे बौद्धाचार्य, घर तिथे समता सैन्याचा सैनिक आणि गाव तिथे भारतीय बौद्ध महासभेची शाखा, हा उपक्रम घेऊन सर्व संस्थेचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. 2025ला भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने संकल्प केलेला भीमराव साहेबांनी की 10 करोड लोकांना बहुजन समाजाला बौद्ध धर्माची दीक्षा द्यायची आहे आणि ही धम्मदीक्षा देत असताना अनेक बहुजन आपल्या बौद्ध धर्माची दीक्षा घेत आहेत आणि म्हणून आपण देखील आपला बौद्ध म्हणून आपल्या सर्वांचं, मग बौद्धाचार्य असेल, केंद्रीय शिक्षक कार्यकर्ता आहे, आपल्या सर्वांचं काम आहे की बहुजनामधले 5 लोकं आपण तयार करून त्यांना देखील बौद्ध धर्माची दीक्षा देण्याचं काम आपण करायचं आहे, जेणेकरून हा बौद्ध धर्म जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. हे काम भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने केलं जातं. एवढंच नव्हे तर या समसंस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी माणसं घडवण्याचा कारखाना ही दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून 24 शिबिरं या ठिकाणी घेतली जातात. त्यामध्ये प्रामुख्याने बौद्धाचार्य शिबिर असेल, उपासिका शिबिर असेल, श्रामणेर शिबिर असेल, व्यसनमुक्त शिबिर असेल, अंधश्रद्धामुक्त शिबिर असेल, अशी समता सैन्यदल शिबिर असेल, अशा अनेक शिबिराच्या माध्यमातून या ठिकाणी बौद्धांना बौद्ध बनवण्याचं काम या ठिकाणी केलं जातं आणि या धम्माचा प्रसार करण्याचं काम भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने या ठिकाणी आपण रात्रदिवस या ठिकाणी करीत असतो. संस्थेचे आदरणीय भीमराव आंबेडकर असतील, ताईसाहेब असतील आणि सर्व पदाधिकारी संस्थेच्या आदेशाप्रमाणे बाबासाहेबांचा जे घराणं आहे, राजघराणं आहे, या राजघरातून जो जो आदेश येईल त्या आदेशाप्रमाणे आपण सर्व कार्यकर्ते या ठिकाणी काम करतोय. मी या ठिकाणी एवढंच सांगेन, या रायगड जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने भारतीय बौद्ध महासभेचं कामकाज चालू आहे आणि रायगड जिल्हा हा the Buddhist society of India संस्थेच्या राष्ट्रीय अध्यक्ष आणि आता राष्ट्रीय संरक्षक आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या पाठीशी खंबीरपणाने या ठिकाणी उभे आहेत आणि सर्वजण दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचं काम अतिशय जोमाने या ठिकाणी करीत आहेत, धम्म घराघरात पोहोचवण्याचं काम करीत आहेत. या आजच्या अतिशय आनंदाचा कार्यक्रम होता. आदरणीय चंद्रकांत सोनवणेसारखे असे अनेक कार्यकर्ते आहेत की या ठिकाणी धम्म प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक खेड्यामध्ये, प्रत्येक घरामध्ये पोहोचवण्याचं काम करतायत. आपण देखील सर्वांनी या ठिकाणी त्यांना सहकार्य देऊन हा धम्माचा प्रसार प्रचार जास्तीत जास्त आपण सर्वांनी करावा, अशा पद्धतीचं या ठिकाणी मी सूचना करतो. सर्वांचं आभार मानतो आणि ज्यांना ज्यांना आजचे पुरस्कार दिलेले आहेत त्या सर्व पुरस्कार त्यांचं देखील मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांना देखील हार्दिक हार्दिक पुढे शुभेच्छा देतो. आणि विशेष जाता जाता एवढंच सांगेन मी आपल्याला की खऱ्या अर्थाने 2024 साल अतिशय महत्त्वाचं आहे आणि म्हणून आपण सर्वांनी बौद्ध म्हणून आपण सर्वांनी डोळ्यामध्ये तेल घालून काम करणं महत्त्वाचं आहे. जर संविधानाला विरोध करतात त्यांना आपण मतदान करणार नाही याची दक्षता आपण सर्वांनी घ्यायची आहे आणि जे संविधान विरोधात आहेत त्यांना मतदान न देता आपले प्रतिनिधी कसे जातील 2024मध्ये निवडून जातील आणि आपला आवाज उठवतील अशाच लोकांना आपण निवडून देण्याचं काम देखील 2024ला करूया, अशा पद्धतीची आपल्याला सर्वांना विनंती करतो आणि परत एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय बुद्ध, जय भीम, जय संविधान.
आजच्या दिवसाचं महत्त्व माझ्यासाठी एवढंच आहे की सर्व जे बौद्धाचार्य आहेत ते तळागाळात काम करतात, त्यांचा सन्मान म्हणजे तळागाळात जाणारा एक वेगळा मेसेज आहे. जिल्ह्यामध्ये काम करायचं असेल तर बौद्धाचार्य सक्षम झाले पाहिजे, बौद्धाचार्यांच्या अडीअडचणी आपण लक्षात घेतल्या पाहिजे आणि त्यांना खऱ्या अर्थाने आपण जर प्राधान्य दिलं तरच खऱ्या अर्थाने हा बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला ज्या झोळीमध्ये टाकलं आहे तो बौद्ध धर्माचाही विचाराचा गाडा पुढे राहील. आणि म्हणून पेण तालुक्यामध्ये अनेक प्रकारचे आम्ही शिबिरं राबवतो, पण राबवत असताना एक नवीन संकल्प मनामध्ये घेतलं की या पेण तालुक्यामध्ये रायगड जिल्ह्यातील कर्तृत्ववान बौद्धाचार्य जे आहेत त्या बौद्धाचार्यांचं या ठिकाणी सन्मान झालं पाहिजे. आणि हा सन्मान करत असताना मला महाराष्ट्र राज्याच्या कार्यकारिणी अध्यक्ष असतील, सरचिटणीस असतील, कोषाध्यक्ष असतील यांनीसुद्धा वेळोवेळी मला मार्गदर्शन केलं आणि खऱ्या अर्थानं ह्या धम्म रुजवण्याचं काम ज्या लोकांनी केलं आहे त्यांचा सन्मान होणं फार गरजेचं होतं, एवढंच माझ्या डोक्यामध्ये होतं आणि ते काम केलं आहे. येणाऱ्या काळामध्ये प्रतिवर्षी 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्तानं असाच कार्यक्रम पेण तालुक्याच्या प्रत्येक भागाभागामध्ये घेण्याचा प्रयत्न करून आम्ही अनेक बौद्धाचार्य निर्माण करू आणि या भारतीय बौद्ध महासभेचा धम्माचं कार्य मोठ्या प्रमाणात कसं करता येईल असं मनामध्ये निश्चय करून आम्ही कामाला लागू, एवढंच या ठिकाणी मी बोलू शकतो.
Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.